Hello friends, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त असाल. तर आजचा ब्लॉग आहे मंगळवार स्पेशल. मी सकाळी व्हिडिओ घेतला होता, त्यानंतर ना आत्ता घेते कारण दुपारी माझा नेट गेला होता, तर मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचे होते, सो अरेंज करण्यातच टाईम गेला. आणि मी चालली आहे माझ्या मम्मीकडे. सो तयारी मी दिवसभर करत होती, मला वेळ भेटला नाही. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर ही चार पिढ्याची वेणी कशी वाटली नक्की सांगा.
तो हा आहे माझा टकलू, त्याचे केस आज कापलेत. <laughs> कसा वाटतो सांगा.
सांगा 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 कसं वाटतंय?
पूर्ण पूर्ण उन्हाळा गेला आणि नंतर केस कापलेत, है ना जय? आता जय स्कूलला जाणार आहे आणि <laughs> जयचे केस कापले. जय हाय कर, जय हाय कर.
हाय हाय कर हाय
पाटी पाटी.
लाईक हाय.
हा खेळत आहे तोपर्यंत मी बनवून घेते जेवण. चला तर मग आपल्या जेवणाला स्टार्ट करूया.
तर मी आज बनवते आहे पनीर. भात झालेला आहे, डाळ झालेली आहे, आता मी बनवते आहे पनीर आणि बाकीचं.
सो नाश्त्यासाठी आणले आहेत मंचुरियन, तर तुम्ही या खायला. सो मॉर्निंगमध्ये आम्हाला नाश्ता असतो बाहेरचा, तर तुम्ही पण या पनीर खायला. तर मी बनवते आहे, माझं बाकीचं बनवून झालेलं आहे बऱ्यापैकी सगळंच. तर मी बनवते आहे शिरा. शिरा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. नंतर पाणी ठेवलेलं, थोडंसं गरम पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, व्यवस्थित गरम व्हायला द्यायचे, चांगले त्याला उकळी यायला द्यायची, म्हणजे ते शिरा एकदम मस्त आणि सॉफ्ट होतो. तर मी तुपामध्ये भाजून घेतला आहे शिरा आणि आता पाणी आणि थोडंसं दूध मिक्स करणार आहे मी याच्यामध्ये, दूध आणि साखर. आणि आपल्याला चवीनुसार तुम्हाला वेलची पावडर टाकायची असेल तर टाकू शकता, छान चव येते त्याने, मस्त सुगंध पण छान येतो त्याचा. तर मी हा थोडासा प्रसाद देवासाठी काढून ठेवते, नैवेद्य देवासाठी काढण्यासाठी.
तर मी भाजून घेते घेतला आहे रवा आणि थोडासा आज बऱ्याच दिवसांनी मी घेतला आहे शिरा बनवायला. तळणीचे जे पापड होते, जे आम्ही बनवले होते घरी, ते पापड कुरडई, ते सर्व मी उपवासासाठी तळते, नेहमीच तळते उपवासाला. बाकीच्या टाईममध्ये शक्यतो जास्त नाही तळत, पण उपवासाला मी तळतच असते. सो तुम्ही माझे मागचे व्हिडिओज बघितले का? बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा. आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मी बरेच दिवस व्हिडिओज टाकले नव्हते, सो आता इथून पुढे मी कंटिन्यू व्हिडिओज टाकेन. तर हा माझा कंटिन्यू व्हिडिओचा डे वन आहे. सो आजपासून मी सुरुवात केली, कारण आज शुभ दिवस असतो माझ्यासाठी मंगळवार. तर पहिले मी फास्ट पकडायचे, आता नाही पकडत, आता माझ्या हसबंडचा असतो. सो आजपासून मी सुरुवात करते की काही झालं तरी व्हिडिओ हा डेलीचा एक व्हिडिओ मी टाकेलच. सो त्यातला आज आहे डे वन आणि चालू आहे जून तीन. जून तीनचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जून चारला बघायला भेटेल, म्हणजे नेक्स्ट डेला बघायला भेटेल. सो चला व्हिडिओ कंटिन्यू करा. सो मी आज जेवणासाठी बनवलं आहे डाळ भात, भाजी, चपाती, पनीरची भाजी आणि शिरा.
हॅलो फ्रेंड्स, जेवण झालेलं आहे आणि आता साडे अकरा वाजले आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच सेंड करते. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आता खूप जास्त फटाके फुटणार आहेत कारण आर सी बी जिंकणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.